नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नुकताच वेगवेगळ्या पेपरला आलेल्या बातम्या पाहणार आहोत. यामध्ये प्रधानमंत्री सूर्यघरलाही बिलाचा शॉक ही बातमी आहे. यावरून सामान्य नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, ज्यामध्ये त्यांना असा समज होता की त्यांना आता लाईट बिल येणार. घरावर जर सोलार बसवलं तरीही रात्री 6 ते सकाळी 9पर्यंत त्यांनी जी वीज वापरली त्या विजेचं बिल त्यांना देण्यात येणार. यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः स्पष्टीकरण दिले आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग संपूर्ण व्हिडिओ पाहू.
कमेंट देईल.
सोलार विजेच्या संदर्भात विद्युत नियामक मंडळानं एक प्रस्ताव पाठवलेला की सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंतचे जे वीज असेल ते ग्राहकांना वापरता येईल, इतर वेळेचे चार्जेस लागतील.
पहिल्यांदा तर सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, घरगुती वीज ग्राहकांकरता हा लागू नाही, पीएम सूर्यघर करता देखील लागू नाही. त्याच्यामुळे जाणीवपूर्वक या ठिकाणी काही लोक चुकीचं पसरवतायत, चुकीच्या गोष्टी सांगतायत. अशा प्रकारे कुठेही घरगुती सोलर धारक किंवा पीएम सूर्यघरवाले या निर्णयाने अफेक्ट होणार नाही. या उलट काही इंडस्ट्री ज्या एक्सेस वीज आमच्याकडे आता तयार ज्यावेळेस होणार आहे त्यावेळी ते एक्सेस वीज जर ते वापरतील तर त्यातनं जो काही पैसा आहे तो राज्याच्या युटिलिटीला मिळाला पाहिजे, या दृष्टीनं हे प्रपोजल तयार करण्यात आले.
यावरून घरावर रूफटॉप सोलर बसवणाऱ्या वीज ग्राहकांना दिलासा नक्कीच मिळणार आहे हे स्पष्ट होते आहे.